दशानना साष्टांग नमस्कार करीत आहे.
मामा मारीचा तुस्पती कल्याण असो.
दशानना, तुम्ही मला कशास्तव पाचारण केले ते मत कथन करा, म्हणजे मी ते करण्यास तयार आहे.
अ? दशमुख सकल कथा तेही आगे कई सहित भी मानवगे वाहू तुम कपट मृग चल कराई जाही विधी हरी आली पणारी. मामा मारीचा तुला काय सांगावे बरे.
ए!
मानव वंशातील राजा दशरथ याचे दोन किशोर अरण्यकांडात आले असता त्या किशोराने भाचा शबरीयोधन बहन शूर्पणखेची भारत कुटुंबना इतकेच नव्हे आपले पद्मापूर शहराचे राज्य करी खर तुषण केरशीराम या सुद्धा मारून ठार केले. तरी मारीचा मला त्यांचा मोबदला घेण्याकरिता तू एका सुंदर मृगाचे रूप धारण करून त्या मानवास मोहित करून अरण्यकांडात घेऊन जा.
ए!
मी तुझ्या मागोमाग एक संन्यासाचे रूप धारण करून त्या मानवांची सुंदर जाणून आपल्या कलंकेची पटराणी करीत आहे. समजलास?
तेही कहू सुनहु दशशीशा ते नर रूप चराचर हिसा त्यासी वैर वैर न कीन वाचा दशानना, ते प्रभू रामचंद्र कोणी साधे सुधे मानवी नसून प्रत्यक्ष शेष नारायणाचा अवतार होय, तरी तू त्यांच्याशी वैर न करता मैत्री कर, म्हणजेच कडलंकेचे राज्य अगदी सुखाने करशील.
ए! गुरुजी करसे मम बोधा कौसमय राम की जोधा. मारीचा माझे अन्न खाऊन मला गुरुप्रमाणे उपदेश देतोस.
ए?
मारीचा मृग बनवत चालता हो, नाही तर तुझे राहिले तुकडे करेन.
मुनी मकर गय हुकुमरा दीन पर शर रघुपती मोहे मारा शतयोजन गय उशन माई देवी दियाई आणि नृपनाई. मामा दशानना, ते ज्या वेळेस अरण्यकांडामध्ये विश्वामित्राने यज्ञहोम केला होता त्या यज्ञहोमाचा विध्वंस करण्यासाठी त्राटिका सुबाहू आम्ही गेलो असता त्या प्रभो रामचंद्राने बिनपणाचा बाण मारला.
अ!
त्या बाणाच्या साह्याने त्राटिका सुबाहू दोघे जागीच ठार झाले व मी त्या बाणाच्या पिशोराने चार शेको समुद्र किनाऱ्यावर जाऊन पडालो होतो. तेव्हा अशा प्रभूंची वैर न करता मैत्री कर, म्हणजे कडलंकेचे राज्य अगदी सुखाने करशील.
सोनी सुमन ताडका माई कही मारीच अति जुटाई. मारीचा अरे तुझ्या आई त्राटिका असून त्या मानवाने एकाच बाणात ठार केली आणि तुला लाज कधी वाटत नाही त्यांचे पवाडे सांगतो.
ए?
मारीचा तुझे बायको मुलं पाण्यात पिळून तेल पाडून लंकेवर दिवे जाळे समजलास तरी मृग बनवून चालता हो.
आ? दशानना, ज्या वेळेस मिथिला नगरीमध्ये राजा जनकाने सीता स्वयंवर ठेविला होता त्यावेळेस राजा जनकाने देशोदेशीच्या राजेंद्र लोकांना पत्रिका पाठवली, परंतु तू कडलंकेचा राजा रावण असून तुला मुळीच पत्रिका पाठवली नाही, तरी तू त्या ठिकाणी मोठ्या गर्वाने व अभिमानाने फुगून गेला असता.
अ!
तुझ्याने तो शिवाचा शिवचाप उचलला गेला नाही, उलट तो शिवाचा शिवचाप तू तुझ्या उरावर घेऊन पडाला होता. तेव्हा तुझ्या नाका तोंडातून रक्ताचे पूर वाहत होते. त्या ठिकाणी ते प्रभू रामचंद्र हजर होते. त्यांनी तुझ्या उरावरचा शिवचाप उचलून व त्याला गुण लावून त्याचे दोन तुकडे केले व तुझे प्राण वाचवले. तेव्हा तुझा पराक्रम कोठे गेला होता?
ज्याने कैलास हलविला, तेहतीस कोटी देव वंदित ठेवले, तर त्या शिवचापाची काय कथा? मारीचा मी शिवचा भक्त असल्या कारणाने मला त्या शिवचापास मान द्यावा लागला.
आ?
तरी मारीचा मृग बनून चालतो.
आ? मारीच हृदय अनुमाना ते रूप नारी नैकी कल्याणा. हर हर देवाजी देवा परमेश्वरा, या दुष्ट रावणास आपण कितीही बोध केला तरी हा आपले ऐकू शकणार नाही. तरी आपण या दुष्टाच्या हातून मरण्यापेक्षा जर त्या प्रभू रामचंद्राच्या हातून मेले तर आपल्या जीवनाचे सार्थक होईल व आपल्याला कुठेतरी चांगली जागा मिळेल. दशानना, आपल्या सांगितल्याप्रमाणे मी एका सुंदर मृगाचे रूप धारण करून त्या मानवांना मोहित करून दूर आणण्यात घेऊन जात आहे. तरी तू माझ्या मागोमागे एका संन्यासाचे रूप धारण करून लवकरात लवकर ये. सारखे रक्त चोरून आणशील बा जाण, तरी ते तुला लाभणार नाही. हे मामा मारीचाचे सत्यवचन. येईल संकट, येईल संकट तेव्हा तुला सारे कळणार रे की मामा आपला मारीच काय सांगत होता रे. दशानना, आपल्या सांगितल्याप्रमाणे मी एका सुंदर मृगाचे रूप दान करून तुला आणण्यात जात आहे. तू माझ्या मागोमाग लवकर ये.
सोनी मार्चत दशानन कयहु, सोनी मार्चत दशानन कयहु, चल रथ बैठाय गगन पादले जाऊ. मारीचा आपला रथ तयारच, आपण अन्य खंडात जाऊ.
अ? आपल्या सांगितल्याप्रमाणे जाऊ चला.